आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आतल्या शिलाईचे लटकन कसे बनवायचे हे दाखवणार आहेत. बघा, चौकोनी कपडा कटिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे आपले चारही कोपरे जे आहे असे एक समान यायला हवे अशा पद्धतीनं दोन कापड कटिंग करून घ्यायचे आहे. पाहिजे ती दोरी घ्यायची, तुमच्याकडे एका कोपऱ्यावरती दोरी ठेवायची आहे. बघू शकता, कोणताही एक कोपरा घ्यायचा. बघा, त्या कोपऱ्यापासून तर दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत शिलाई मारायची आहे आणि जी ज्या ज्या कोपऱ्यापासून आपण शिलाई मारली त्या कोपऱ्यापासून परत एक शिलाई घ्यायची आहे आणि दीड इंच, एक ते दीड इंच अंतर सोडायचं आहे. बघा, अशी आपण या कोपऱ्यापर्यंत शिलाई मारली आणि दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत अर्ध्यावरती म्हणजे थोडासा भाग ओपन ठेवायचा आणि जो आतला कपडा आहे तो बाहेर काढायचा आहे. आणि आपण अगोदर ज्या कोपऱ्यावरती दोरी ठेवली होती, हे जे फॅब्रिक आहे खालचं, आपण ती जागा सोडली होती ते आपल्याला वरती न्यायचं आहे. ज्या कोपऱ्यावरती आपण दोरी ठेवली अगोदर त्या कोपऱ्यापर्यंत खालचं फॅब्रिक आपल्याला न्यायचं आहे तिथपर्यंत, जे आपलं फॅब्रिक आपण स्टिच केलेलं नव्हतं. आणि तिथून आपल्याला तिरपी शिलाई मारायची आहे दीड इंच अशी तिरपी घ्यायची, जशी आपण साधे लटकन बनवतो त्याच पद्धतीनं तिरपी शिलाई मारायची. आणि ओपन करून बघा, इतके सुंदर लटकन बनतात. आणि जी बाहेर जो शिलाई कपडा दिसतो, आपले धागे दोरे दिसतात, तसे दिसत नाही, एकदम छान असे लटकन वाटतात हे. जर तुम्हाला समजलं नसेल तर परत एकदा सांगते. पहिल्या कोपऱ्यावरती आपण दोरी ठेवली, त्या कोपऱ्यापासून दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत आपल्याला शिवत आणायचे, तेवढा भाग स्टिच करून घ्यायचा, एक ते दीड इंच भाग सोडायचा. आणि हे बघा, या पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं. जो उरलेला फॅब्रिक आहे, म्हणजे आपण जिथं स्टिच केलं नव्हतं त्यातून आपल्याला आतला कपडा बाहेर काढायचा आहे. आणि आपण ज्या कोपऱ्यावरती दोरी ठेवली होती तिथपर्यंत आपल्याला आतला जो कपडा आहे, जो आपला कपडा जिथं शिलाई मारली नव्हती तो आपल्याला तिथपर्यंत नेल्यानंतर असा लटकनसारखा तो भाग असा काहीसा दिसेल. त्यानंतर आपल्याला तिरपी शिलाई मारायची त्या कोपऱ्यापासून. पूर्ण जो कपडा आहे तो वरती खेचून घ्यायचा, असा कोन तयार झाला पाहिजे त्याचा, त्या पद्धतीनं. आणि दोरीचा भाग जो आहे तो कोपरा आहे तो वरती ओढायचा आहे, त्याला खाली येऊ द्यायचं नाही. म्हणजे तो आपण जेव्हा शिलाई मारू तेव्हा तो दिसणार नाही, म्हणजे तो शिलाईमध्ये येणार नाही, तर तो त्यामध्ये आला पाहिजे आपल्या शिलाईमध्ये. नाही तिरपी शिलाई मारून घ्यायची, सुंदर लटकन तयार होतात. हे लटकन जर ब्लाऊजला लावले तर ब्लाऊज एकदम उठून दिसतो लटकनवरती. बघा, बिलकुल आपली शिलाई बा दिसत नाही, धागे दोरे दिसत नाही. तर अशा पद्धतीने लटकन बनवायचे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.